हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, बरेचसे शेतकरी मित्रांचे कमेंट व फोन येत होते की पुढील 2 दिवसाची कंडिशन कशी राहणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे?
हं. नक्कीच. आता सध्या जो अवकाळी बरसतोय महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये आता धुळीचा परिणाम परिणाम देखील वाढलेला आहे, ज्यामुळे गरमीचे लेवलसुद्धा आपल्याला वाढताना दिसते आहे.
हो. हं. हो. हो.
आणि ढगांची जी साईज आहे ती आता चांगल्यापैकी सेक्टो कोलंबस नावाच्या ढगांमध्ये रूपांतरित झालेली आहे.
हो, हो.
त्यामुळे बऱ्याच ठिकाणी जो पावसाचा जोर जो पडतो आहे तो आता ती मुसळधार पडण्याच्या मार्गावरती आहे. जसं की परतीचा मान्सून चालू आहे आणि ह्या वातावरणाला कुठल्याही प्रकारची दिशा नाही आहे.
हां, हां. हो.
कधी पूर्वेकडनं येईल, कधी दक्षिणेकडनं येईल, कधी उत्तरेकडनं देखील येण्याचे चान्सेस असतात.
हं.
याच्यामध्ये आणखीन 2 ते 3 प्रकार जे पडलेले आहेत ते तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलेले आहे की हा पाऊस ज्या भागांना सोडतोय त्यांना तो सारखा सारखा सोडतोय आणि ज्या भागांना घेतोय तो 1-2 दिवसाआड का होईना त्याला घेतल्याशिवाय राहत नाही.
हो. हो.
आता बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्राच्या आता जवळपास ही टक्केवारी वाढते आहे, 35 होऊन 40 वर गेली आहे.
हो, बरोबर.
40% भागांना वाहूनी पाऊस झालेला आहे.
हो, हो.
त्याच्यामध्ये काही ठिकाणी चांदण भरिका झाला तो वावणीमध्येच मोडतोय, कारण की नांगरटात पाणी साचणं म्हणजे तो वावणीमध्ये जमा असतो.
हो.
पण अजूनही 60% भागांना फक्त पत्रावून पाणी उघडणं, पेंडवलता पडणं किंवा थोडं त्याच्यापेक्षा बरा पडणं असे 60% भाग आहेत की आणि काही ठिकाणी नुसतं सडा टाकल्यासारखं पडणं हे 10% भाग आहेत.
हं.
जवळपास 50% आपण ह्यामध्ये धरूयात.
हो.
तर ही जी कंडिशन आहे ही 22 ते 23 तारखेपर्यंत कंटिन्यू चालणार आहे अशा प्रमाणामध्ये.
हो. हां, हां.
पण याच्यामध्ये विजांचा धोका आणि विजांचा जो अलर्ट आहे, मुसळधार जे बरसण्याचं प्रमाण आहे हे सातत्यानं प्रत्येक तारखेला चालणार आहे.
हं.
आणि याची व्याप्तीमध्ये थोडी वाढ होईल, ती 23 पासून पुढे होईल, जेणेकरून सोडलेल्या भागांना सुद्धा 23 पासून तो घेण्याच्या मार्गावरती राहील.
हं.
आणि Sachin thakare 2.0 हे तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेशी निगडीत असलेले चॅनल आहे. ताज्या घडामोडी किंवा आपल्या काही कमेंट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सुचवण्याचा प्रयत्न करा. आणि चॅनलवरती ताज्या घडामोडी किंवा आजच्या रोजच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनल नक्की अवश्य सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि जरूर आपल्या मित्रांना देखील शेअर करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामध्ये आता उद्याची तारीख जर आपण बघितली 19 मे, तर 19 मेला सुद्धा पावसाचं प्रमाण अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये जास्त प्रमाणात आहे. त्यानंतर मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये भाग बदलत हा पाऊस पडेल.
हां.
उद्याचा पाऊस जो आहे 19 मेचा तो सांगली, सोलापूर, पुणे, सातारा या भागातही थोडीफार प्रमाणात व्याप्ती वाढेल, पण सर्वदूर पाऊस नाही, वातावरण सर्वदूर सारखं दिसेल.
हां, हां.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगर उद्या आहे, खानदेशचा सुद्धा बराचसा भाग उद्या आहे. भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोड, वैजापूर, गंगापूर, पैठण हे देखील भाग छत्रपती संभाजीनगरचे येत आहेत. त्यानंतर बुलढाण्यातल्या बऱ्याचशा भागांमध्ये उद्याचा पाऊस असेल. वाशिम आणि हिंगोलीचं कनेक्शन तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल की ते पाऊस टिकत नाही, पडणाऱ्या भागात तो पडतो देखील.
हो.
मागच्या 24 तासा अगोदर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी व्याप्ती होती हिंगोलीला, वसमतला, आपण बघितली कळमनुरीला, सेनगावला सुद्धा. तर यवतमाळला देखील व्याप्ती वाढताना देखील पाहिली, पण ती जास्त वेळ जास्त दिवस टिकत नाही. तर ह्या व्याप्तीमध्ये देखील वाढ होणार आहे या आठवड्यामध्ये सुद्धा.
हं.
आता एक कंडिशन आहे सायक्लॉनिक सिस्टमची, जे अरबी समुद्रात बनणार आहे आणि एक म्यानमारकडे देखील बंगालच्या उपसागरात बनणार आहे.
हो.
पण अरबी समुद्रातलं जे सिस्टम आहे ते थोडं मोठं राहील आणि 23-24च्या काळामध्ये सिस्टम सक्रिय होऊन 2-1 दिवस तरी ते अरबी समुद्रामध्ये जास्त जोर दाखवेल. त्यामुळे 26 तारखेनंतर पावसाच्या प्रमाणामध्ये ह्या सायक्लोनने आणलेल्या बाष्पाचा पाऊस पडेल आणि 28 आणि 29 तारखेच्या नंतर काही जिल्ह्यांना 30 तारखेच्या पासून पुढे ह्या मान्सूनसारखा पाऊस बरसायला सुरुवात होईल. म्हणजे जो आता सध्या अवकाळीपणा पडतोय, जो अवकाळी बरसणं चालू आहे आणि जी गरमी आहे त्यामध्ये ती बंद होऊन पाण्याच्या थेंबाची जाळीही कमी होईल आणि एक्झॅक्टली तो मान्सूनसारखा बरसायला सुरुवात करेल आणि त्याची व्याप्ती जरा बरीचसुद्धा असेल, पण पेरणीपुरता समजा.
हां. हो. हां. हो, हो.
तर अशा प्रकारची ही कंडिशन महाराष्ट्राची या आठवड्यामध्ये आहे. उद्यासुद्धा मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विदर्भामध्ये जे प्रमाण आहे ते प्रमाण तर त्या पद्धतीने चालणार आहे, पण ह्या प्रमाणामध्ये वाढ कमी जास्त कमी जास्त होत राहणार आहे.
हं. हां, हां. आणि सर, असं बऱ्याचशा न्यूजच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की 19 मे पासून तर 30 मे पर्यंत पावसाची शक्यता आहे आणि मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यांचा पाऊस होणार आहे. तर याबद्दल तुम्ही सर शेतकऱ्यांना काय सांगणार आहात? म्हणजे शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक धाक तयार झालेला आहे.
या अगोदरही मी तेच सांगितले, आता सुद्धा आपण जे बोललोय ना ते त्या संदर्भातच सांगितलंय. हा धाक तर कायमच आहे. विजांचा धोका, विजांमुळे आतापर्यंत बळींचा आकडा खूप वाढलेला आहे, जो आपण मोजला सुद्धा नाहीये.
हं.
तर हे जी कंडिशन आहे 30 पर्यंत चालणार आहे. पण मी काय म्हटलंय की 30 नंतर ह्या गोष्टींना ब्रेक लागणार आहे, ज्यामध्ये विजा, वादळी वारे, ज्यामुळे शेतकरी शेतात काम करता करता अर्धं काम सोडून घरी पळतायत, कारण की तो धोकाच तसा आहे.
हो.
बऱ्याच ठिकाणी आपण पाहतोय कुणाचा जीव गेलाय, कुणाचं विजांमुळे जनावरे गेले. अशा ठिकाणच्या परिणामामुळे, अशा फोटोजमुळे शेतकरी आता घाबरतो आहे आणि आपल्याला ती घाबरणार देखील लागणारच आहे. कारण की ही जी कंडिशन आहे तुमच्या भागामध्ये कोणत्या क्षणी येईल आणि कधी येईल हे सांगणं चुकीचं ठरेल.
हो.
तर ह्या कंडिशनचा प्रभाव मराठवाड्यातही आहे, दक्षिण महाराष्ट्रातही आहे, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा आहे. तर अशा प्रकारे चालतील. पण याच्यामुळे नुकसानसुद्धा होते आणि कुठेतरी फायदा देखील होते. आज आपण बघतोय ज्या नदी नाल्यांना पाणी आज येते, हे पाणी सरळ सरळ पोळ्याच्या आसपास येते, ते आजच येऊन गेले. त्यामुळे पुढे जरी जूनमध्ये ह्या भागांना पाऊस कमी जरी पडला तर तो धकून गेल्यासारखा होईल. पण अजूनही बऱ्याचशा भागांना, जे आपण 50% भाग सांगतोय त्या भागांना नुसता सडकल्यासारखा पाऊस पडतोय, त्या अशा भागांना सुद्धा ह्या पुढील आठवड्यामध्ये कव्हर करेल असा अंदाज आहे.
हां. आणि सर, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मान्सूनबाबतच्या कमेंट आहे की धूळ पेरणी आम्ही कधी करावी, याबद्दल सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण अपडेट द्यावी सर अजून.
नक्कीच. आता आपण पुढच्या आठवड्यात सुद्धा पाऊस जास्त सांगितलेला आहे आणि त्यामुळे धुरळ पेरणी ही रिक्षी ठरेल. जमिनीमध्ये जवळपास मॉइश्चर जे असतं मातीचं, ते मॉइश्चर सुद्धा सगळं रिव्हर्स आलेलं पाहिजे. आपल्याला पाण्याची जे आता सध्या पाऊस पडतोय अशा भागांना धुरळ पेरणी तर टाळावीच लागणार आहे. आणि धुरळ पेरणीचं महत्त्व असं आहे की त्याच्यावरती ताबडतोब मुसळधार पाऊस बरसायला नाही पाहिजे, जेणेकरून ते पीक दबू शकतं. ते ह्या वर्षी धुरळ पेरणीच्या तारखा देणं चुकीचे राहील. पण ज्या ठिकाणी जर पाऊस असा झाला नाही तर आपण ऐन वेळेला 2 तारखेला 1 तारखेला धुरळ पेरणीच्या तारखा देखील शेतकऱ्यांना देऊ शकतो.
हां हां. आणि सर, तुम्ही यापूर्वी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक मान्सूनविषयी अपडेट दिली होती. तर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की सर, पाऊस किती टक्के राहणार, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी आपला तो व्हिडिओ बघितला नाही तर त्यांचं म्हणणं होतं सर यावर्षी किती टक्के पाऊस राहणार आणि कोणकोणत्या महिन्यामध्ये कसा पाऊस बरसणार याबद्दल तुम्ही सांगावे सर शेतकऱ्यांना.
माझी टक्केवारी काढण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. शेतकऱ्यांना मी 2023चा नुसार आणि 2024च्या नुसार ही अंदाजी टक्केवारी सांगतो आहे.
हं.
2023ला आपल्या तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत टक्केवारी आपण 48 काढली होती आणि तशा पद्धतीने तो अर्धाच पाऊस झाला आहे. त्यानंतर आपली टक्केवारी चक्क 30 टक्क्यांनी वाढली होती. 83% एवढी 2024ची टक्केवारी आपण काढलेली आहे. तर त्यामध्ये पाऊस तशा पद्धतीनं बऱ्याच ठिकाणी चांगला झालेला आहे.
हं.
तर ह्या वर्षीची टक्केवारी निघते आहे 93%. 93% म्हणजे लहान आकडे आणि चांगला देखील पाऊस आहे.
हो.
आणि महिन्यावारी सरासरी ही टक्केवारीनुसार वाढ होत असते. यंदाचा पावसाची टक्केवारी 93 एवढी आहे, म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 10 ते 12 टक्केवारी यंदा शिल्लक आहे.
हां, हां, हां.
त्यामुळे राज्यामध्ये पाणी टंचाई, पाण्याचे जे घडतात जसे परिणाम, त्याचा सामना ह्या वर्षी करायचं काम पडणार नाही. पण एक गोष्ट अशी आहे, आता सध्या कसा भाग सोडतोय पाऊस, तसा मान्सूनचा पाऊस सुद्धा भाग शेतकऱ्यांना सोडण्यास भाग पडणार आहे. त्यामुळे अशा काळामध्ये काय आपल्याला करावं लागेल हे देखील आपण तयारी करून ठेवलेली आहे. तर यंदा अवर्षणग्रस्त प्रणालीची संख्या देखील तशाच पद्धतीने आहे.
हो, हो.
सध्या देखील पाऊस जो बरसतोय त्या पद्धतीनं भाग बरेचसे सोडतोय आणि जाणून बुजून तिथपर्यंत आला कीच त्या भागांना सोडतोय. असे भाग ह्या अवकाळीमध्येही पाहायला मिळेल, मान्सूनमध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहेत. पण या मान्सूनच्या काळामध्ये हा धोका जास्त नाहीये, पण टक्केवारी मात्र आपण मान्सून महाराष्ट्रात आल्याच्या नंतर ती काढूयात.
तर सर, यंदा काही खंड पडण्याची शक्यता जास्त आहे का कमी आहे?
नाही, खंडाची तीव्रता आणि खंड पडण्याची जी क्षमता असते ना, तो मान्सून महाराष्ट्रात आल्याच्या नंतर समजते. जसे की आता मान्सून महाराष्ट्रात आला, त्याच्यानंतर पॅसिफिक महासागरामध्ये काय उलाढाल आहे त्यावरती ठरतं की या इंडियन ओशन सिस्टमवरती आणि ते विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या मान्सूनवरती महाराष्ट्राच्या मान्सून भाग घेण्यामध्ये किती टक्क्यांचा अंतर ठेवते हे बघूनच आपल्याला ते सांगावं लागतं 3 महिन्या अगोदर.
Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.